फुलंब्री तालुक्यातील पाल येथे एका देवीच्या भक्ताने स्वखर्चाने मंदिर उभारले आहे. वणीगडावरील सप्तशृंगी मातेच्या प्रतिकृतीप्रमाणेच मंदिर उभारून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपण वणीगडावरील सप्तशृंगी देवीच्या मंदिरात आलो की काय असा भास होतो आहे. या सविस्तर बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महावीर जयस्वाल यांनी, पाहूयात. नवरात्रोत्सव आनंदाचा उत्सव, आदिशक्तीचा उत्सव. याच आदिशक्तीचा जागर सोमवारपासून सुरू झालाय. त्यानिमित्ताने घरोघरी घटस्थापनेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. तालुक्यातील विविध देवींची मंदिरे आकर्षक रोषणाईने उजाळून गेली असून शहरभर चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. शहरात नवरात्रीनिमित्त मंदिरे सजली असून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सार्वजनिक गणेश मंडळांनी देखील दांडियाची जय्यत तयारी केली आहे. याच अनुषंगाने फुलंब्री तालुक्यातील पाल येथे एका देवीच्या भक्ताने स्वखर्चाने मंदिर उभारले असून वणीगडावरील सप्तशृंगी मातेच्या प्रतिकृतीप्रमाणेच मंदिर उभारून मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खरंच वणीगडावर आल्याचा भास होतो. या गाभाऱ्याची पूर्ण प्रतिकृती अगदी हुबेहूब बनवण्यात आली आहे. मंदिराच्या परिसरात देवीचे वाहन सिंह, कालभैरव आदी मूर्त्या बसवण्यात आल्या आहेत. गडावरील नित्यनियमाप्रमाणे येथेही त्याच पद्धतीने पूजा अर्चना केली जाते. विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक दर्शनासाठी येतात. नवरात्रीत नव्हे तर दररोज देखील भाविकांची दर्शनासाठी या ठिकाणी रेलचेल सुरूच असते. या ठिकाणी वर्षभर धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आता सुरू असलेल्या नवरात्रीमध्ये महिलांसाठी गरब्याचं आयोजन करण्यात आलं असून वेळोवेळी महाप्रसादाचं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. या ठिकाणी तालुकाभरातून भाविक भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत आहेत. याबाबत आमचे फुलंब्री तालुका प्रतिनिधी महावीर जयस्वाल यांनी आढावा घेतलाय, बघूयात.
फुलंब्री तालुक्यामध्ये नवरात्रोत्सव मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येतोय. विविध प्रकारे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध मंडळातून देवीची सकारात्मक पूजा करण्यात येते. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आहेत. वणीच्या सप्तशृंगी देवीच्या मूर्तीचं प्रतिरूप म्हणून पाल येथील एक भव्य असं मंदिर उभारण्यात आलं आहे आणि त्या मंदिरामध्ये सकारात्मक देवीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असून या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन असतं. या ठिकाणी नवरात्री उत्सवाचे सर्व धार्मिक पूजापाठ सर्व नित्यनियमाने सुरू आहे. त्याचप्रमाणे गरबा वगैरे या ठिकाणी खेळला जातोय. त्यामध्ये महिला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत आहे. प्रतिकात्मक मंदिरामध्ये महाप्रसादांच्या आयोजनाप्रमाणेच विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबरच सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येण्याचं काम सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भक्तांचा ओढ लागलेली आहे.